तिच्या नावावर पगार नाही, पण घर चालतं तिच्यामुळे. तिच्या नावावर पगार नाही, पण घर चालतं तिच्यामुळे. तिने स्वप्न गाठायची थांबवली, तेव्हा तुमची स्वप्न पूर्ण झाली. साहेब, ती हाऊसवाईफ नाही, ती घराची हार्टबीट आहे. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. आणि आजची सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झाली आहे. तर माझं सगळं स्वयंपाक आटोपलं आणि हे इकडं माझं ओटा क्लिनिंग चालू आहे आणि आज डीप ओटा क्लिनिंग करत आहे मी. तर त्याच्या आधी तुमच्यासोबत काहीतरी बोलायचं आहे. ही जी कविता मी ऐकवली ना, ही जी कविता आहे ना, ही पण मला असं मोबाईल आपण रील्स वगैरे पाहत राहतो ना, स्क्रोल करता करता मला ही कविता सापडली आणि मी वाचली ना, मला खूप आवडली ही कविता. म्हणून म्हटलं ही तुमच्याशी पण शेअर करावं. कोणी लिहिलं, काय लिहिलं मला माहीत नाही, पण तिथं होतं ते व्हिडिओवर, तर मी स्क्रीनशॉट करून ठेवलं. किती सुंदर कविता आहे ना, किती स्पष्टपणे स्त्रियांचं म्हणजे सगळं मनातलं म्हणा किंवा तिचं जीवनावरचं ते चार वाक्यात सगळं अख्खं आयुष्य सांगितलेलं आहे त्यात. तिच्या नावावर पगार नाही, पण घर चालतं तिच्यामुळे. तिने स्वप्न गाठायची थांबवली, तेव्हा तुमची स्वप्न पूर्ण झाली. किती सुंदर ही कविता आहे ना. तर या विषयावरच आज मला बोलायचं आहे. तर घराची, आणि शेवटी काय म्हटलं आहे, ती हाऊसवाईफ नाही तर ती घराची हार्टबीट आहे. नक्कीच या वाक्याला तर मी 100 अँड 1000% सहमत आहे. कारण की घरी स्त्री नाही तर घराला घरपण नाही. घरी स्त्री नाही तर घराला काय म्हणतात ते, शोभा नाही. घरी स्त्री नाही तर त्या घरात आहे ना आनंद किंवा काय म्हणतो आपण, लक्ष्मीचं निवास नाही असं म्हटलं तरी चालतं. का मी ते सांगते. आपण लहान असताना कॉलेजमध्ये जातो किंवा शाळेत जाऊन येतो, कुठेही 5-10 मिनटं आपण बाहेर वावरून येतो, पण घरी आल्यावर आपली नजर आपल्या आईलाच शोधते, हो की नाही? बरं, ते असो. लग्न झाल्यानंतरही मी तुम्हाला सांगते, जे जे म्हणजे जेंट्स लोकं असतात ना, हे बघा, आपली वाईफ एखादी 2-4 दिवसासाठी माहेरी गेली तर जे जे पुरुष लोक आहेत ना, त्यांना करमत नाही. का करमत नसेल याचं रिझन तर तुम्हाला माहीतच असेल, कारण की स्त्री असते घरी म्हणूनच घर चालतं बोलतं असतं. स्त्री नाही ना, तो घर अबोलं राहतं. जेव्हा स्त्री जवळ असते ना, तेव्हा आपल्याला जाणवत नाही की ही आहे म्हणून आपल्या घराला घरपण आहे, ही आहे म्हणून आपल्या घराला शोभा, ज्या शोभा आहे, ज्या पुरुषांना जाणवतं ना, खरंच ते पुरुष खूप महान म्हणू शकतो माझ्या भाषेत तरी. पण जेव्हा स्त्री घरी नसते ना, तेव्हा खरंच घर असं शांत शांत वाटतं. असं वाटतं घराची एक रोनकच गेली आहे. घरात म्हणजे घर एवढं सुनं वाटतं ना, खूप सुनं वाटतं. आता मी माझं स्पेशली सांगते मी, असं नाही की पुरुषांनाच, इवन ज्या म्हणजे आई, म्हणजे आता माझी आई, मी तुम्हाला माझं उदाहरण सांगते. जेव्हा मी घरी जाते, जेव्हा माहेरी, आणि लग्नानंतर तर खूप फरक पडतं, आई नाही राहिली तर करमतच नाही. पण लग्नाआधी पण मी सांगते तुम्हाला, मी कॉलेजमधून घरी गेले ना, आधी माझ्या मम्मीचं म्हणजे माझ्या आईचं नाव तोंडात यायचं. मी कुठूनही बाहेर आली, बाहेरून कुठूनही घरी आले की मला आपलं आईचं नाव तोंडात यायचं. तर असं सगळं का होत असेल मला पण समजत नाही. हो ना, स्त्री आहे म्हणूनच आपण आहोत बरं, स्त्री आहे म्हणून आपण आहोत आणि आपण आहो म्हणूनच जग आहे म्हटलं तरी काही फरक पडत नाही. कारण की स्त्रीमुळेच प्रत्येक व्यक्ती जन्म घेतो, स्त्रीमुळेच माणूस जन्म घेतो, स्त्रीमुळेच एखादी स्त्री जन्म घेते. म्हणूनच त्या स्त्रीमुळे हे अख्खं जग आहे असं म्हणायला तरी हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं मला एकदा कमेंटमध्ये नक्कीच सांगाल. आपल्या जगात ना असे कित्येक स्त्री आहेत जे आपली स्वप्न पाठीमागे ठेवून आहे ना आपल्या मुलांची आणि आपल्या पार्टनरची स्वप्न पूर्ण करायला त्यांना मदत करतात. हो, असे कित्येक स्त्रिया आहेत जे आपल्या मुलांसाठी, आपल्या पार्टनरसाठी जगतात, आपल्या घरातल्या लोकांसाठी जगतात, आपल्या घरातल्या लोकांची आवडीनिवडी, त्यांचं खाणंपिणं सगळं बघतात. जर ती एक स्त्री घरातली इतकी सगळं कामं करू शकते तर ती नक्कीच घराबाहेरची कामं करूच शकते, ती ऑफिसमधली कामं करू शकते. फक्त प्रश्न काय आहे, एखादी स्त्री शिकून असते तर एखादी स्त्री नसते. पण जी स्त्री शिकून नसते याचा अर्थ असं नाही की तिला कमी मान द्यायचं आणि जी स्त्री जास्त शिकून असते तिला जास्त मान द्यायचं. आताही स्त्रियांच्याच मनात ह्या शंका राहतात बरं, मी जास्त शिकून आहे, ती कमी शिकून आहे, ती काय करू शकते, मी करू शकते एवढं. प्लीज असं तुम्ही काय म्हणता त्याला कम्पेअर करणं तर बंदच करा. सगळ्या स्त्रिया समान आहेत. म्हणूनच म्हणतात स्त्री घरची लक्ष्मी असते. ती हे सहजच नाही म्हणत, याला काही ना काही रिझन असेलच ना, म्हणूनच म्हणतात सगळे की स्त्री घरची लक्ष्मी असते. मला पण मी जेव्हा प्रेग्नंट होती ना, खरं सांगू का, मला पण मुलगीच पाहिजे होती आणि माझ्यापेक्षाच्या जास्त माझ्या मिस्टरांना पाहिजे होती मुलगी. आम्हाला दोघांनाही मुलगीच पाहिजे होती. आम्ही स्वामींना खूप असं हात जोडून त्यांना मागितलं स्वामींना की स्वामी प्लीज मला पहिली मुलगीच द्या तुम्ही. खरंच स्वामींनी तसंच केलं. स्वामींचे मानू तेवढे आभार कमीच आहेत. खूप खूप धन्यवाद स्वामी तुमचे. मला खरंच जेव्हा मुलगी झाली ना तेव्हा खूप रडायला आलं हॉस्पिटलमध्येच. तो पण व्लॉग मी नंतर एकदा कधीतरी शेअर करीन, माझ्याकडे आहे ते व्हिडिओ अजूनही. तर हे सगळं होतं आजचं व्लॉग छोटासा. तुम्हाला स्त्रीचं महत्त्व काय असते हे माझ्या भाषेत मी समजवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.